कंगवा केसामध्ये टाकला की कंगवा भरून जेव्हा केस येतात तेव्हा बऱ्याच ताईंना खूप टेन्शन असतं की केस गळायला सुरुवात झाली. आता माझे केस खूप दाट आहे आणि माझे ज्या दिवशी धुतले त्या दिवशीच असे जातात, इतर वेळी नाही जात. आणि दाट असल्यामुळे त्याच्यामध्ये असा जास्त काही फरक वाटत नाही. पण काही ताई आहेत की त्यांचे केस खूप पातळ असतात आणि असे जर केस जायला लागले तर आणखीनच ते पातळ दिसायला लागतात. तर अशा वेळी आपण महागडे तेल, शॅम्पू यूज करून पाहतो, त्याने काही फरक पडत नाही. तर त्यासाठी घरगुती तेल आज तयार करणार आहे मी. याच्यासोबतच तुम्हाला खाण्यामध्ये काही बदल करायचे आहे, ज्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सचा वापर जास्त करायचा, जे हे कढीपत्त्याचे पानं यूज करणार आहे हे पण खाण्याच्या याच्यामध्ये वापरायचे. बऱ्याच रेसिपीज आहेत की त्याच्यामध्ये तुम्ही हे पानं वापरू शकता. आणि डायटिंगमध्ये पण थोडाफार बदल करावा लागतो, त्याच्यामुळेच जो काही आहे तो फायदा होतो. नुसतं केसांना तेल वापरून नाही होणार, तर डायटिंगमध्ये पण थोडाफार बदल करावा लागतो. हे तेल यूज केल्यानंतर बऱ्याच प्रमाणात फरक पडणार आहे. अगदी कंगवा भरून केस तर नक्कीच नाही निघणार. हां, थोडेफार जे आहेत आता केस आपल्या डोक्यावरचे जे केस आहेत ते पण जे असे थोडेसे खराब झालेले असतात ते कंगव्यामध्ये येऊ शकतात. काही ताई आहेत की त्यांनी नुसता असा हात जरी लावला केसांना तरी भरपूर असे केस त्यांचे हातामध्ये सुद्धा येतात. तर इतकी गळण्याची जी प्रक्रिया आहे ती त्यांची जास्त असते. तर हे तेल नक्कीच यूज करू शकता, अगदी स्वस्तामध्ये आहे.
जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. थोडंसं जे मागचं जे सेटअप आहे ते चेंज झालेलं दिसत असेल तुम्हाला. तर मुलांना आता सध्या जे मोठे मुलं आहे त्यांना सकाळची शाळा आहे, त्याच्यामुळे दिवसभर ते घरी असतात. श्रेया पण घरीच असते, त्याच्यामुळे ती तिचा चालू आहे खाली अभ्यास. आणि मी थोडासा सेट तयार केला इथे. हा रेसिपी चॅनलसाठी केला होता, पण म्हटलं याही व्हिडिओमध्ये याही चॅनलवर काही व्हिडिओ जे शेगडीवरचे करायचे असले ते इथेच करूया, म्हणजे खाली मुलांना डिस्टर्ब होत नाही. आणि बाकीचेही व्हिडिओ आहेत ते वरच करणार आहे आता, म्हणजे थोडंसं लोकेशन आहे ते चेंज केलं. तर मुलांनाही अभ्यास करावा लागतो आणि त्यांच्यामध्ये काही बऱ्याच दिवसाचे व्हिडिओ आलेच नव्हते माझे. काही ताईच्या कमेंटसुद्धा होत्या की ताई व्हिडिओ येत नाही, तर तेच कारण होतं. आपण काही करायला लागलं की मुलांना थोडं डिस्टर्ब होऊन जातं. आणि जे ब्लॉग आहे डेली रुटीन, तर त्याच्यामध्ये तेच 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 टाकू टाकू मलाही कंटाळा आलेला होता. थोडंसं काहीतरी वेगळं जे शिकण्यासारखं आहे, म्हणजे रोजचंच धुणं भांडे ते सर्वांच्याच घरी तेच असतं आणि माझ्याही घरी तेच आहे, त्याच्यामुळे थोडासा बदल करायचा ठरलेला आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं सुद्धा तुम्हाला की थोडासा बदल होणार आहे व्हिडिओमध्ये, जे काही शिकण्यासारखं आहे तेच इथून पुढे असणार आहे.
त्याच्यामध्ये थोडंफार रुटीनही येईल माझं, म्हणजे की असं की नुसताच व्हिडिओ नाही, थोडंफार रुटीन येईल. पण जे रेसिपी आहे त्या रेसिपी चॅनलवर स्पेशल असतील इथून पुढे तरी. या चॅनलवर रेसिपीज नसणार कधीच. आणि जे काही घरामध्ये असं थोडंसं नवीन काही करण्यासारखं आहे शिलाई मशीनवरचं, म्हणजे बरेच कामं असतात. आणि घर सजवण्यासाठीचे जे काही आहे जे ऑनलाईन खूप महाग मिळतात, तर ते अगदी स्वस्तामध्ये घरच्या घरी कसं करायचं ते आहे, बरेच आहे, शिकण्यासारखं भरपूर आहे. तर इथून पुढे तेच असणार आहे याच्यावर. तर पहिला जो व्हिडिओ आहे त्याच्या बऱ्याच कमेंट होत्या बऱ्याच ताईंच्या की ताई केस खूप गळतात, तर त्याच्यावर घरगुती काहीतरी उपाय सांगा. अगदी सोपा उपाय आहे, स्वस्त आहे. असं जी वस्तू आपण वापरणार आहोत ती असं की खूप शोधण्याची आवश्यकता नाही, बाजारामध्ये मिळते किंवा असं जवळपास 2-3 घरं सोडले तरी हे झाड असतंच, ते म्हणजे कढीपत्त्याचं. तर कढीपत्त्याचं माझ्याकडे पण झाड आहे. तर छोटं छोटं आहे ते, अगोदर मोठं होतं, ते काही वर्षानंतर वाळून गेलं आणि त्याच्यानंतर त्याचंच हिरो आलेलं आहे. आता यालाही 2 वर्ष झाले जवळपास. तर ते आहे, त्याचे घेतलेले आहे मी काही पानं, तर त्याचं करायचं आहे ते. कढीपत्ता आपल्या केसासाठी खूप फायद्याचा आहे. केस जर पांढरे होत असतील तर त्याच्यासाठी कढीपत्ता तो पण चांगला आहे. कढीपत्त्याचा वापर आहारामध्ये करू शकता तुम्ही, जसं की आपण काही रेसिपीज करतो त्याच्यामध्ये करायचा. मेहंदी जर लावत असाल केसांना तुम्ही तर त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पावडर वापरायची. तेल तर आज करणार आहेच मी, तेल कसं करायचं ते सांगते. तर त्याच्यानंतर बरेच असे आहेत की ज्याच्यामध्ये कढीपत्त्याचा आपण, काही तर बायका अशा आहेत की ज्या कढीपत्त्याचे 4-5 पानं सकाळी तोंड धुतल्याबरोबर लगेच खातात. हे मी बऱ्याच जणीचं पाहिलेलं आहे. तर ते सुद्धा तुम्ही त्याचाही उपयोग करू शकता. कढीपत्ता आपल्या शरीरासाठी बऱ्याच उपयोगाचा आहे, केसासाठी तर खूपच आहे. तर त्याचं तेल करायचं आहे आज, त्याच्यासाठी कढीपत्त्याची काही पानं फांद्या घेतलेल्या आहे मी, 10-12 फांद्या आहे, जसं असेल तुमच्याकडे त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आणि याच्यासाठी लागणार आहे खोबरेल तेल, तर प्युअर आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वास नाही. हे तेल यूज करताना, हे तेल करताना वापरणार आहे मी लोखंडाची कढई, शक्यतो लोखंडाचीच वापरा, स्टीलच्या याच्यामध्ये हे जळून जाऊ शकतं आणि ॲल्युमिनियमचं काही चांगलं नसतं, त्याच्यामुळे लोखंडाची कढई. सेटअपवरच तयार केलेलं आहे, त्याच्यामुळे आता बिनधास्त असं म्हणजे आपल्यालाही थोडंसं असं वाटत नाही की कोणाला डिस्टर्ब होईल, मुलांचं थोडंसं अभ्यास वगैरे चालू असतात. तर गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये हे तेल जे आहे हे टाकायच्या अगोदर हे मी कढीपत्त्याचे जे पानं आहे हे पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडंफार पाणी आहे. आता अगोदर जर तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये जर हे पानं टाकले तर ते खूप तडतड उडतील, तर त्याच्यामुळे हे मी टाकणार आहे असे अगोदर थोडंसं त्यातलं जे पाणी आहे ते या गरम वाफेमुळे जळून जाईल. तुमच्याकडे जर बाजारातून आणलेला कढीपत्ता असेल, असा हिरवागार नसेल, ओला नसेल, तर वाळलेला जो असतो कढीपत्ता वाळवूनसुद्धा तुम्ही ठेवू शकता. जर झाड नसेल, आता मोठ्या मोठ्या शहरामध्ये झाडं नसतात, तर तेव्हा तुम्ही कढीपत्ता जो आहे मार्केटमधून आणून वाळवून ठेवू शकता, त्याची पावडर करून ठेवू शकता आणि ती पावडर पण या तेलामध्ये यूज करू शकता. म्हणजे असं काही नाही आहे की ताजा ताजाच तोडायचा आणि लगेच तेल करायचं, तसं नाही. याची पावडर, वाळलेले पानं काहीही चालतात, सर्व गुणधर्म सारखेच आहे. तर 10 ते 12 फांद्या आणलेल्या होत्या मी याच्या. आणि आमच्या इकडे जवळपास झाडं लावायला भरपूर जागा ठेवलेली आहे, त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचे झाडं लावू शकतो. खूप मोठे मोठे झाडं नाही लावत मी, पण साधारण निंबोनीचं, पेरूचं आता सर्वांना माहिती आहे, सांगण्याची काही आवश्यकता नाही. तर हे जे सर्व पानं, चांगलं जे पाणी आहे याचं आता हे झालेलं आहे, पानं थोडेसे असा रंग पण बदलायला लागला. जे तेल आहे हे जितक्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला करायचं तितक्या याच्यामध्ये तुम्ही करू शकता. पूर्ण बॉटल मी यूज करणार आहे. जे पानं आहेत ते पूर्ण असे जळाले पाहिजे, म्हणजे त्यातला जो रस आहे तो पूर्ण या तेलामध्ये जायला पाहिजे, तिथपर्यंत चांगलं आपल्याला असं उकळून घ्यायचे आहे. आणि ही जी कमेंट आहे ही मला खूप दिवसापासून आहे, अगदी जवळपास 1 वर्ष झालं. बऱ्याच वेळा त्या ताईच्या कमेंट येतात, तशा बऱ्याच कमेंट आहे ताईच्या शिलाई मशीनविषयी. तर एका ताईची तर भरपूर वेळा कमेंट येते की ताई एकदा सांगा, एकदा सांगा. तोही व्हिडिओ लवकर येईल, ज्या काही कमेंट आहे त्या आता येतीलच, पण असं काही नवीन जे मला माहिती आहे तेही येणार आहे. तर तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हालाही थोडंसं पुढच्या वेळेस जे व्हिडिओ आहे ते शोधण्याची आवश्यकता पडणार नाही. तर तेल गॅस आता पूर्ण कमी केलेला आहे, गॅस पूर्ण कमी आहे. फुल गॅसवर जर केलं तर लगेच ते पानं जळून जातील आणि त्याच्यामधला जो रस आहे त्या पानामधला तो तेलामध्ये जाणार नाही, तर त्याच्यासाठी थोडा कमी गॅसच ठेवला. जो रंग आहे या तेलाचा रंगसुद्धा बदलतो. आता अगदी पांढरं पांढरं दिसतं, थोड्या वेळाने याचा रंगसुद्धा बदलायला सुरुवात होऊन जाते. हे पानं आता पूर्ण असे जळाल्यासारखे झालेले आहे आणि तेलाचा रंग पण आता हिरवे पानं आहे तर बऱ्याच जणींना वाटेल की हिरवं तेल होईल, तर तसं नाही, थोडासा असा ब्राऊन टाईपचं तेल तयार होतं हे. हे पूर्ण आता छान झालेले आहे, पूर्ण काळे काळे झाले हे पानं. आता गॅस बंद केला तरीही चालेल आणि थोडा वेळ असंच ठेवायचं याला, कारण तेल गरम आहे, तेल गरम आहे, रिचीचा आवाज येतो बाहेर, तेल गरम आहे हे, तर त्याच्यामध्ये थोडा वेळ होऊन जाते.
आता हे तेल यूज कसं करायचं, तर काही ताईंची सवय असते की केस धुतल्यानंतर त्या रेग्युलर दुसऱ्या वेळेस केस धुईपर्यंत तेल यूज करतात, तेव्हा पण हे करू शकतात. काही ताईंची सवय असते की आता केस धुवायचे आहे तर अगोदरच्या रात्री मालिश करतात, तर त्या पद्धतीने सुद्धा वापरू शकतात. त्याला काही असा उग्र वगैरे वास येत नाही. कांद्याचं जे तेल आहे ते पण टाकलेलं आहे मी, तर कांद्याचं तेल तुम्ही फक्त केस धुवायच्या अगोदरच्या रात्रीच लावू शकता, त्याचा वास येतो. या तेलाचा वास येत नाही, हे तुम्ही केव्हाही यूज करू शकता. आणि जर असं वास असं वाटलं तुम्हाला की थोडाफार वास येतो तर याच्यामध्ये बदाम तेल टाकू शकता आणि ते तसंही वापरलं तरीही चालतं, किंवा केस धुवायचे आहे तर त्याच्या अगोदरच्या रात्री वापरलं तरीही चालतं. आठवड्यातून 2-3 वेळा वापरा, आठवड्यातून एकदा वापरलं तरीही चालतं, पण याचा जो रिझल्ट आहे तो खूप चांगला येतो. तर आता हे तेल जे आहे हे थोडंसं थंड झालं, याला गाळून घ्यायचं आणि बॉटलमध्ये भरून ठेवायचं. हे तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा करून ठेवू शकता, एक 8-10 दिवसही चालतं किंवा एका महिन्याचं करून ठेवायचं असलं तरीही करून ठेवू शकता, खराब होत नाही, चांगलंच राहतं. एक खराब झालेली चाळणी यूज करायची, जेणेकरून वापरताना आपल्याला असं वाटणार नाही की खराब झालेली आहे किंवा याने तेल गाळलेलं आहे. पानं पूर्ण असं वाटतं की वाळलेली आहे, कडकड वाजत आहे. आणि याचा जो रंग आहे तो असा पिवळसर, थोडासा जास्त पिवळसर झालेला आहे. हिरवा रंग याचा होत नाही. कढीपत्त्याचं जरी तेल केलं तरी त्याचा जो रंग आहे तो, तर या पद्धतीने हे तेल तुम्ही तयार करू शकता आणि यूज करू शकता. रिझल्ट खूप चांगला आहे, करून पहा एकदा, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. आणि घरगुती आहे, स्वस्तात मस्त, काहीच टेन्शन नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.